गेल्या काही दिवसांपूर्वीच इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरीताई यांचा साखरपुडा समारंभ पार पडला. ज्ञानेश्वरीताईंचा साखरपुडा समारंभ अगदी छान पद्धतीनं आणि राजशाही थाटात पार पडला होता. साखरपुडा संगमनेर येथील वसंत लॉन्स या ठिकाणी होता. हा लॉन्स भव्य होता, तसंच नवरदेव नवरीसाठी मिरवणुकीला रथसुद्धा होता. अशी सगळी काही छान व्यवस्था होती. परंतु साखरपुडा पार पडल्यानंतर जसे त्या साखरपुडा सोहळ्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, तसे अनेक लोकांनी महाराजांना आणि महाराजांच्या कन्येच्या साखरपुड्याला ट्रोल करायला सुरुवात केली. अगदी खालच्या पातळीच्या कमेंट देखील काही लोकांनी केल्या. महाराज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगायचे की लग्न साधी केली तरी देखील मुलं होतात. या शब्दाला लोकांनी अगदी धारेवर धरलं आणि महाराजांवर नको त्या टीका केल्या. काही जण तर महाराजांना म्हटले की तुम्ही तर लोकांना ज्ञान देता की लग्न साधी केली तरी सुद्धा पोरं होतात, मग लेकीचा साखरपुडा एवढ्या शाही अटात का पार पडला, लाखोंची उधळपट्टी का केली? आणि काही मी तर अगदी लोकासांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण असे कठोर शब्द देखील महाराजांसाठी वापरलेले होते. तसंच काहींनी म्हटलं की वारकरी संप्रदायाला हे सगळं शोभणार नाहीये. तसंच कीर्तनातून महाराजांनी फक्त पैसे कमवण्याचा धंदा उभारलाय असं सुद्धा खालच्या धराचे कमेंट लोकांनी कुठलाही विचार न करता महाराजांवर अत्यंत वाईट पद्धतीने टीका केल्या होत्या. त्यावर आता महाराजांनी देखील एक निर्णय घेतलेला आहे की मी आजपासून पुढे कधीही फेटा भारणार नाही, म्हणजेच मी कीर्तनाची सेवा आजपासून यापुढे करणार नाही. कारण महाराजांनी गेली 30 वर्ष वारकरी संप्रदायाचा वारसा पुढे चालवला. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लाखो नव्हे करोडो लोकांना हसवलं, समाज प्रबोधनाचं काम केलं, ज्ञानाचे धडे दिले. एवढं सगळं करून देखील लोकांनी आपल्यावर टीका केली, ते देखील कशावरून, तर आपल्या एकुलत्या एक लेकीच्या साखरपुड्यावरून. महाराजांचं म्हणणं आहे की माझी एकुलती एक लेक आहे, तिची इच्छा अपेक्षा पूर्ण करणं हे माझं कर्तव्य नाही का? तसंच साखरपुडा समारंभ जरी शाही थाटत असला तरी देखील त्या ठिकाणी असलेली लोकं सगळी वारकरी संप्रदायातलीच होती. तसंच कुणालाही बांधण्यासाठी फेटे किंवा बसण्यासाठी खुर्च्या वगैरे नव्हत्या. अगदी राजकीय मंडळी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होती. त्यांच्यासाठी सुद्धा महाराजांनी वेगळी व्यवस्था केलेली नव्हती. सगळ्यांना एक समान वागणूक त्यांनी दिलेली होती. आपल्याला काही राजकीय मंडळी खाली बसताना व्हिडिओ आणि फोटोच्या माध्यमातून दिसलेली होती. तसंच महाराजांनी व्याहीभेटसुद्धा या कार्यक्रमामध्ये घेतलेली नव्हती आणि ते आभार व्यक्त करण्याच्या वेळेस बोलले सुद्धा होते की लोकांनी गेली 30 वर्ष मला नावं ठेवली आणि यापुढे देखील मला नावं ठेवतीलच, त्यांना त्यांचं काम करू द्या, मी कोणाचीही पर्वा करत नाही. फक्त या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये चांगला संदेश जावा, आपण बदल करू शकतो, आपल्यामध्ये बदल करण्याची ताकद आहे, ही समाजातील लोकांना कळावं, हाच संदेश मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलेला आहे, असं देखील महाराज म्हटले होते. म्हणजे त्यांनी साखरपुडा समारंभाच्या माध्यमातून देखील लोकांना एक समानतेचा धडा दिला. लहानखोर समान समजा असा संदेश त्यांनी त्यांच्या कार्यक्रमातून लोकांना दिला.
तसंच त्यांचं म्हणणं आहे की जे जेवण त्यांनी कार्यक्रमामध्ये ठेवलं होतं ते सुद्धा अगदी साधं आणि महाराष्ट्रीयनच होतं. कुठल्याही पद्धतीचं वारकरी संप्रदायाचे नियम मोडेल अशा पद्धतीचं जेवण किंवा कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी नव्हती. तरी देखील लोकांनी केवळ साखरपुड्यावरूनच एवढा ट्रोल केलं. मग पुढे जाऊन महाराजांनी लग्न करावं की नाही? लोकांच्या टीका आणि कमेंट महाराजांच्या खूप. गेल्या काही दिवसांपूर्वीच इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरीताई यांचा साखरपुडा समारंभ पार पडला. ज्ञानेश्वरीताईचा साखरपुडा समारंभ अगदी छान पद्धतीने आणि राजशाही थाटात पार पडला होता. साखरपुडा संगमनेर येथील वसंत लॉन्स या ठिकाणी होता. हा लॉन्स भव्य होता. तसंच नवरदेव नवरीसाठी मिरवणुकीला रथ होता. अशी सगळी काही छान व्यवस्था होती. परंतु साखरपुडा पार पडल्यानंतर जसे त्या साखरपुडा सोहळ्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, तसे अनेक लोकांनी महाराजांना आणि महाराजांच्या कन्येच्या साखरपुड्याला ट्रोल करायला सुरुवात केली. अगदी खालच्या पातळीच्या कमेंट देखील काही लोकांनी केल्या. महाराज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगायचे की लग्न साधी केली तरी देखील मुलं होतात. या शब्दाला लोकांनी अगदी धारेवर धरलं आणि महाराजांवर नको त्या टीका केल्या. काही जण तर महाराजांना म्हटले की तुम्ही तर लोकांना ज्ञान देता की लग्न साधी केली तरी सुद्धा पोरं होतात, मग लेकीचा साखरपुडा एवढ्या शाही हटात का पार पडला, लाखांची उधळपट्टी का केली? आणि काही मित्रक तर अगदी लोकासंगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण असे कठोर शब्द देखील महाराजांसाठी वापरलेले होते. तसंच काहींनी म्हटलं की वारकरी संप्रदायाला हे सगळं शोभणार नाहीये. तसंच कीर्तनातून महाराजांनी फक्त पैसे कमवण्याचा धंदा उभारलाय असं सुद्धा खालच्या थराचे कमेंट लोकांनी कुठलाही विचार न करता महाराजांवर अत्यंत वाईट पद्धतीने टीका केल्या होत्या. त्यावर आता महाराजांनी देखील एक निर्णय घेतलेला आहे की मी आजपासून पुढे कधीही फेटा भरणार नाही, म्हणजेच मी कीर्तनाची सेवा आजपासून यापुढे करणार नाही. कारण महाराजांनी गेली 30 वर्ष वारकरी संप्रदायाचा वारसा पुढे चालवला. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लाखो नव्हे करोडो लोकांना हसवलं, समाज प्रबोधनाचं काम केलं, ज्ञानाचे धडे दिले. एवढं सगळं करून देखील लोकांनी आपल्यावर टीका केली. ते देखील कशावरून, तर आपल्या एकुलत्या एक लेकीच्या साखरपुड्यावरून. महाराजांचं म्हणणं आहे की माझी एकुलती एक लेक आहे, तिची जी इच्छा अपेक्षा पूर्ण करणं हे माझं कर्तव्य नाही का? तसंच साखरपुडा समारंभ जरी शाही थाटात असला तर